20वा अमरावती परिक्षेत्रीय पोलीस कर्तव्य मेळावामध्ये अकोला पोलीस दलाला अमरावती विभागाचे विजेतेपद तसेच 5 सुवर्ण, 7 रौप्य व 6 कांस्य अशा 18 पदक पटकावले. अमरावती येथे दिनांक 19 ते दिनांक 21 ऑगस्ट 2025 दरम्यान 20व्या अमरावती परिक्षेत्रीय पोलीस कर्तव्य मेळाव्याचे अमरावती येथे आयोजन करण्यात आले होते. आज माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री रामनाथजी पोकळे, पोलीस आयुक्त अमरावती शहर श्री अरविंद चावरिया, पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण विशाल आनंद, पोलीस अधीक्षक अकोला माननीय अर्चित चांडक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बक्षीस वितरण सोहळा अमरावती येथील पोलीस वसाहत येथे आज रोजी संपन्न झाला. अकोला पोलीस दलातील पोलीस अधीक्षक अकोला माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे यांच्या नेतृत्वात 19 सदस्यांची टीम तयार करण्यात आली होती.